वृद्धी होईल लाभात, सातत्य ठेवा कामात. सिंह कधीच गर्दीत हरवत नाही, तो गर्दीच्या पुढे चालतो. सिंहासारखं जगा म्हणजे केवळ आवाजात नाही तर शांततेतही रौद्र ताकद असावी. सिंह उठला की त्याचा आत्मविश्वास जागा झालेला असतो. सिंह जेव्हा हसतो तेव्हा संपूर्ण जग सिंहासारखं व्हावं असं देखील वाटतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव या महिन्यात दशम स्थानातून प्रवास करीत आहेत. अर्थातच इगो झटकून नात्यामध्ये थोडं प्रेम होता. यश तुमच्या पायाशी चालत येईल, कारण जिथे तुम्ही असता तिथे लोकांचं लक्ष आपोआप खेचलं जातं. तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक असतं. या महिन्यात राशी स्वामी कर्मस्थानात आहे, फक्त थोडा इगो झटकणं आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांना उत्तम धनप्राप्ती होणार आहे. धनप्राप्ती उत्तम असली तरी जेव्हा आपण खर्च करतो तेव्हा राजासारखं खर्च करू नका. खर्चाच्या वेळी राजा मोड ऑन करू नका. कुटुंबात सुसंवादाची थोडीशी गरज आहे. माझं ऐकापेक्षा आपण बोलूया या दृष्टीने मांडणी करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तुमची वाणी कायम धारदार असते, पण जर तिच्यात थोडंसं प्रेम, थोडीशी सौम्यता टाकली तर तीच वाणी राजमातेसारखी वाटेल. पराक्रम आणि परिश्रम, प्रवास या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या भाग्यात विराजमान आहे. अर्थात कष्ट तुम्हाला एका नवीन उंचीवर घेऊन जातील. मन शांत ठेवा म्हणजे यशाची टक्केवारी वाढेल. प्रवासाच्या अनेक योजना तुम्ही आखणार आहात. भावंडांसोबत स्नेह वृद्धिंगत होईल. केवळ त्यांना फारसे सल्ले देऊ नका, नाहीतर ते तुमच्यावर कमेंट करतील, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. मंगळदेव मागील काही काळापासून आपल्या नीच राशीतून म्हणजे कर्क राशीतून प्रवास करीत आहेत. आता 7 जून रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे. मंगळदेव तुमच्यासाठी राजयोग कारक देखील आहे. वास्तूचा स्वामी जेव्हा राशीत येतो तेव्हा घरात बदल करावासा वाटणं स्वाभाविक असतं.
पडदे, रंग, फर्निचर किंवा वाहनाच्या बाबतीत देखील तुम्हाला नवीन संधी, नवीन मॉडेल दिसेल. मात्र केवळ भारी दिसतं ते घेऊ नका. आईसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करा, कारण तिच्या आशीर्वादाशिवाय सिंहाचं सिंहपण देखील अपूर्ण आहे. सिंह राशीसाठी शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर, सप्तम स्थानावर पडत आहे. त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. मात्र मोबाईल आणि सोशल मीडियापासून अंतर ठेवा, नाहीतर आयुष्य विचलित होईल. प्रेमात गोडवा वाढेल, म्हणून तुमचं म्हणणं शांतपणे मांडा. संततीच्या संदर्भात तुम्हाला गुड न्यूज मिळू शकते, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. याशिवाय प्रेम विवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही पद्धतीने विवाहाचे योग निर्माण होत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांचं आरोग्य या काळात सर्वसामान्य चांगलं राहील. मात्र काही जातकांना पाठदुखी किंवा डोळ्यांचा त्रास होऊ शकतो. डोळ्यांचा त्रास वाढलेला असेल तर स्क्रीन टाईम थोडं कमी करा, ते तुमच्यासाठी आवश्यक राहील. घेतलेल्या कर्जाची परतफेड करणं शक्य आहे. फक्त सध्या नवीन कर्ज घेऊ नका. शत्रू स्वतःच पळून जातील, कारण तुम्ही स्वतः सिंह आहात, तुम्ही स्वतःचे राजे आहात. या काळात केवळ तुम्ही शांत राहा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या सिंह जातकांना या काळात नवीन प्रोजेक्ट मिळतील. आपल्या वरिष्ठांना इम्प्रेस करण्याची एक संधी देखील असेल. व्यवसायात फायनान्स आणि मार्केटिंग या दोन्ही बाबांकडे लक्ष ठेवा. तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडत आहे. तुम्ही सिंह राशीचे आहात, तुम्ही स्वतः एक ब्रँड आहात. त्यानुसार स्वतःचा एक नवीन ब्रँड बनवणं देखील तुमच्यासाठी शक्य आहे, हे लक्षात घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेले मंगळदेव 7 जून रोजी तुमच्या राशीत येणार आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी रविदेव 15 जून रोजी लाभस्थानात जातील. तिथे एक विशेष भाग्ययोग तुमच्यासाठी घडून येईल. भाग्यस्थानात शुक्रदेव विराजमान आहेत. 6 जून रोजी बुधदेव देखील तुमच्या लाभस्थानात जातील. लाभस्थानात अनेक ग्रह जमा झाल्यामुळे, म्हणजे रवी, गुरु आणि बुध एकत्र आल्यामुळे भरभरून लाभ प्राप्त होणं हा एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्मस्थानात विराजमान आहे. तुमचे राशी स्वामी दररोज एक अंश चालतात. त्यांच्या कामात सातत्य आहे. तेच सातत्य तुम्ही आपल्या कर्मात ठेवा. यश तुमच्या मागे धावत येईल ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की लाभस्थानात रवी, गुरु, बुध सारखे अनेक ग्रह एकत्रित येत आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. भरभरून लाभ प्राप्त होईल. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी जून महिना मोठ्या खर्चाचा तसंच मोठ्या लाभाचा राहील. भरभरून लाभ होणार असल्यामुळे काही गोष्टींमध्ये खर्च होईल. खर्चाची योग्य ती तजवीज देखील होईल. खर्चाची अधिक चिंता करू नये हा सल्ला देण्यात येत आहे. तसंच गोचरने निर्माण होणारा कालसर्पयोग तुमच्या वैवाहिक आयुष्यात समस्या निर्माण करू शकतो, म्हणून योग्य ती काळजी घ्या हा देखील सल्ला आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 4, 14 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 11, 20 आणि 29 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता सिंह जातकांनी दर रविवारी सूर्यनमस्कार करायला हवे. तांदूळ डाळीचं दान करावं. दररोज सूर्यप्रकाशात काही वेळ विश्रांती घ्यावी. तसंच ओम राम रीम रोम सह सूर्याय नमः या सूर्यमंत्राचा दररोज 11 वेळा जप करावा. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करावे. अशा पद्धतीने 12 राशींचे 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. जून 2025 कसा राहील हे समजून घेण्यासाठी उपयुक्त आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.